सुखी आनंदी जीवन जगण्यासाठी हे दहा नियम पाळा. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. आपल्या आयुष्यात अनेक वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की तेव्हा आपल्याला योग्य आणि अचूक निर्णय घेता येत नाहीत. अशा वेळेस आपल्याला कोणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज असते. तेव्हा आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक तर आपण आपल्या मित्रांकडून, नातेवाईकांकडून किंवा शुभचिंतकांकडून सल्ला घेऊ शकतो किंवा दुसरं म्हणजे आपल्याला जे योग्य वाटतं त्याचप्रमाणे पावले उचलू शकतो. पहिला पर्याय काही प्रमाणात योग्य असू शकतो, कारण आपले मित्र, नातेवाईक, शुभचिंतक आपल्याबद्दल चांगलेच विचार करतात. पण इथे हा नियम नेहमी लक्षात ठेवा की ऐकावे जनाचे, करावे मनाचे. याचा अर्थ सरळ आहे की तुम्ही निर्णय घेताना तुमच्या मित्रांचे, नातेवाईकांचे सल्ले जरूर घ्या, पण नंतर त्या सल्ल्यांवर थोडं विचारमंथन करा. खरंच हा सल्ला योग्य आहे का यावर चिंतन करा, कारण शेवटी तुमच्या अंतरात्म्यातून काय आवाज येतो याला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीचा शेवटचा निर्णय तुमच्याच हाती ठेवा. कोण बरोबर आणि कोण चूक याची काळजी कोणाला आहे? दोन आठवड्यानंतर तुम्हाला भांडणाचे कारण आठवतही नाही. बरोबर असण्यापेक्षा तुमची दयाळूपणा अधिक महत्त्वाचा असतो. तुमचे मुद्दे स्पष्ट करणे आणि स्वतःला योग्य सिद्ध करणे, कोणी बरोबर तर कोण चूक, काहीही असो, क्षमाला सर्वोच्च स्थान असले पाहिजे. त्यामुळे विचार करण्यात वेळ जास्त वाया घालवू नका. विचार हे शेवटी विचाराचेच असतात आणि त्याचाच एवढा विचार का? मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराबद्दल कोणी गंभीर असू शकत नाही, बरोबर? आणि ते फक्त विचार आहेत, ते बदलणे तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्हाला जे आवडत नाही त्याकडे दुर्लक्ष करणे ही उत्तम एक कल्पना आहे. कृती करायला म्हणजेच ॲक्शन घ्यायला कधीही उशीर करू नका. प्रत्येक काम सर्व बाजूंनी विचार करून केलंच पाहिजे, हे वाक्य तुम्ही नक्कीच ऐकलं असेल आणि या वाक्यात चुकीचे काहीच नाही, कारण विचार न करता घाईघाईमध्ये केलेले काम अपेक्षित परिणाम देत नाही. त्यामुळे प्रश्न हा पडतो की सर्व बाजूने विचार करून काम केले पाहिजे, ठीक आहे, पण विचार करायला किती वेळ द्यायचा याला सुद्धा काही मर्यादा असली पाहिजे. नाहीतर आपण विचार करत बसायचो आणि बाजी कोणी दुसराच मारून जायचा. आपल्यातील बरेच लोक हेच करतात. खरं तर कोणतेही कारण आपले अपयशाच्या भीतीमुळे येत असते. आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी, चालण्यासाठी मनासारखा रस्ता कधीच मिळणार नाही. आपल्याला फक्त चालायला सुरुवात करायची आहे. जास्तीत जास्त काय होईल, अपयश मिळेल, पण त्यासोबत अनुभवसुद्धा मिळेल. त्यामुळे आयुष्यात कृती करायला, अक्ष ॲक्शन घ्यायला कधीही उशीर करू नका. जेथून आहात तेथून सुरुवात करा. नकारात्मक दूर करण्याऐवजी सकारात्मकता जोडा. एखाद्या वाईट मित्राला तुमच्या आयुष्यातून काढून टाकण्याऐवजी चांगल्या मित्रांसोबत जास्त वेळ घालवा. जोडणे नैसर्गिकरित्या जीवनातील नकारात्मकता कमी करते. म्हणजे तुम्हाला दुःखी करणाऱ्या लोकांपासून दूर जाण्याऐवजी तुम्हाला आनंद देणाऱ्या लोकांवर लक्ष केंद्रित करा.
आपण आयुष्य जगत असताना नेहमी सत्य बोलावे. जर आपण खोटे बोलत असाल तर दुसऱ्यांच्या आपल्यावरील विश्वास कमी होईल आणि जर आपण नेहमी सत्य बोलत असाल तर आपणास समाजामध्ये नेहमी एक स्थान मिळेल. नेहमी सत्य बोलावे. वेळेची किंमत ओळखा. जगातील श्रीमंत व्यक्तीपैकी एक वॉरन बफेट एका मुलाखतीमध्ये सांगतात, माझ्याकडे एवढे पैसे आहेत की जगातील सर्व सुखसुविधा मी विकत घेऊ शकतो. फक्त एकच गोष्ट मी विकत घेऊ शकत नाही, ती म्हणजे वेळ. यावरून आपल्याला वेळेचे महत्त्व समजते. आपण तासनतास मोबाईलमध्ये वेळ वाया घालवतो आणि नंतर म्हणतो माझ्याकडे वेळच नाही. त्यामुळे वेळ जायच्या आधीच वेळेची किंमत ओळखा. जे आपल्याकडे आहे त्याबद्दल नेहमी कृतज्ञ राहा. आपल्या सर्वांना माहीत आहे की माणूस हा असंतुष्ट प्राणी आहे. आपल्या सर्वांना सुखी समाधानी आयुष्य जगायचे आहे, पण आपण हे विसरलो आहोत की नक्कीच समाधानी आयुष्य कसं जगायचं. समाधानी आयुष्य जगण्यासाठी सर्वात महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे कृतज्ञता. म्हणजेच आपल्याकडे जे काही आहे त्या गोष्टीसाठी आभार मानणे. तुम्ही तुमच्या कामाप्रती कृतज्ञ नसाल तर त्या व्यक्तीला भेटा जे शिक्षण घेऊन सुद्धा बेरोजगार आहे. तुम्ही तुम्हाला मिळणाऱ्या पैशाबद्दल कृतज्ञ नसाल तर त्या व्यक्तीला भेटा ज्यांना दोन टायमाचे जेवण सुद्धा मिळत नाही. कृतज्ञता हा असा गुण आहे तुम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये सुखी आणि समाधानी ठेवू शकतो. जर तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही केलं आहे ते अर्थपूर्ण आहे आणि जर तुम्ही आनंदी नसाल तर याचा अर्थ तुम्ही वाटेत काही भयंकर चुका केल्या आहेत. तुमचे जीवन सध्या कोणत्या परिस्थितीत आहे त्यासाठीचं मापदंड म्हणजे तुमचा आनंद. हे यश नाही, कारण यश बाह्य आहे. फक्त आनंद अंतर्मन आहे. कितीही संकट आले तरी आयुष्यात हार मानू नका. आपण बऱ्याच वेळा पाहतो की एकाने प्रेमभंगामुळे आत्महत्या केली. आपले आयुष्य खरंच एवढं स्वस्त झालं आहे का हो? छोट्या छोट्या फालतू कारणामुळे आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि एवढ्या टोकाचे पाऊल उचलतो. जे आईबाप आपल्या मुलांना डोळ्यात तेल घालून मोठे करतात आणि हीच मुले अशी टोकाची पावले उचलताना त्यांचा थोडासुद्धा विचार करत नाहीत. आयुष्य म्हटल्यावर संकट येणार, आव्हान येणार, समस्या येणार, म्हणून काय लगेच हार मानायची का? त्यामुळे हा नियम नेहमी लक्षात ठेवा. काहीही झालं तरी मी आयुष्यात हार मानणार नाही. शून्यातून सुरुवात करेल, दिवस रात्र एक करेल, प्रचंड मेहनत करेल, पण हार मानणार नाही. इतिहासामध्ये असा एक माणूस दाखवा जो एकही समस्येला, संकटेला तोंड न देता मोठा झाला आहे. मग आपण ही अपेक्षा का ठेवावी? त्यामुळे आज शपथच घेऊन टाका की आयुष्यात कितीही संकटे आली, समस्या आल्या, आव्हाने आली तरी देखील मी हार मानणार नाही.